खाली आपण ही स्पर्धा संपन्न करतो आहोत. ते आदरणीय संजयजी देसाई साहेब यांना आपण विनंती करूयात की आपण या स्पर्धेच्या माध्यमातून आम्हाला मार्गदर्शन करावं.
नमस्कार. शिवरायांना वंदन करून आज जी आपली रबरी बॉल क्रिकेट स्पर्धा, पावसाळी क्रिकेट स्पर्धा याचे आज आयोजन झाले आणि अतिशय उत्साहात ती पार पडली आणि त्यानिमित्त या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या प्रथम नागरिक कासार्डे गावच्या सरपंच सौ निशा नकाशे, आमचे माजी सरपंच संतोषजी पारकर, तंटामुक्ती माजी तंटामुक्ती अध्यक्ष, शिवाय आपल्या या व्यासपीठावर बसलेले सर्व मान उपस्थित माननीय महोदय, बघा ही पावसाळी क्रिकेट स्पर्धा आमच्या गावात ही प्रथमच होते. या अगोदर कासार्डे गावात भरपूर स्पर्धा झाल्या, वेगवेगळ्या झाल्या, लाखांच्या बक्षिसाच्या झाल्या, परंतु ही आगळी वेगळी एक स्पर्धा आमचे विद्या नकाशे, आमचे संतोषजी पारकर, आमचे अतुल सावंत आणि सर्व पप्या लाड यांच्या या सर्व खेळाडूंच्या माध्यमातून ही संकल्पना आली. त्या संकल्पनेचं मला विचारलं गेलं, आमचे श्रीपदजी पातडे असतील, खरोखर त्यांनी भजी वाढण्यापासून ज्यांनी काम केलं आहे त्याच्यापासून असे आमचे श्रीपदजी पाताडे असतील यांनी एक संकल्पना मांडली आणि या संकल्पनेला मूर्त स्वरूप दिले ते आमचे विद्या नकाशे. कुठलीही गोष्ट म्हटली विद्या नकाशावर सोपवली की विद्या नकाशे ते अतिशय चांगल्या प्रकारे पार पडते. खरोखरच मी अतिशय आनंदी आहे की माझा जो कासार्डे गाव आहे, कासार्डे गावात फक्त आमच्या नुसत्या कासार्डे गावात चौदा टीम आहेत आणि का अजून काही खेळाडू शिल्लक आहेत. खरोखरच इतके मोठं खेळाडू असलेलं गाव आमचं आणि या गावात बघा एवढी मोठी स्पर्धा झाली, चौदा संघ खेळले, जवळजवळ सोळा ते सतरा इथे सामने झाले, परंतु कुठल्याही सामन्यात साधा वाद नाही, कोणाच्या बद्दल मनात द्वेष नाही. मी सर्व खेळाडूंना सलाम करतो की जी खिलाडू वृत्ती दाखवलात, खरोखर मला अतिशय अभिमान वाटतोय की माझा कासार्डे गाव सर्व एक झाला आहे, सर्व खेळाडू एक झाले आहेत, खिलाडी वृत्तीने cricket खेळले. खरोखरच ही cricket रबरी ball जरी cricket असली तरी अतिशय मोठं असं नियोजन करून ही चांगल्या प्रकारची cricket स्पर्धा झाली आहे. त्या निमित्ताने आमचे श्रीधर पाताडे असतील, खरोखर त्यांनी कांदे कापण्यापासून सुरुवात केली, अशी ही आगळी वेगळी स्पर्धा आणि ती उत्साह झाली. फक्त एकच नाराज आहे की आमचा जो वरुण राजा जो पाऊस पडायला पाहिजे होता तो पडला नाही. आज आज सकाळपासून पूर्ण असं ऊन पडलं आणि पावसाळी क्रिकेट नुसतं आम्ही नाव दिलं परंतु पाऊस आला नाही, एवढी एक खंत आहे. परंतु आता लगेचच आपल्या पुढच्या रविवारी किंवा त्याच्या पुढच्या रविवारी पुन्हा एकदा एक पावसाळी क्रिकेट स्पर्धा आमचे संतोषजी पारकर माजी सरपंच यांच्या माध्यमातून त्यांच्या वाडीमध्ये होणार आहे. तेव्हा प्रत्येक खेळाडूंनी पुन्हा एकदा त्यात सहभाग घ्यावा आणि ती चांगल्या प्रकारे स्पर्धा आपण पार पाडूया. अतिशय सुंदर अशी उत्साहात आता ही स्पर्धा पार पडली आहे. आता जर सामन्यांमध्ये बोलायचा तर शेवटचा जो रोमहर्षक सामना पाहायला मिळाला, खरोखर डोळ्याचं पारणं फिटलं, तर खरोखर हा हा संघ जिंकतोय की तो संघ जिंकतोय अशी अवस्था झाली, परंतु कुठल्याही सामन्यात एक ball न खेळता आलेला सौरभ देसाई एक वादळ निर्माण केलं आणि त्यांनी आपला सामना आपल्या बाजूने झुकवला. सुदैवाने तो माझा पुतण्याच आहे, सख्खा पुतण्या आहे, खरोखर त्याचं मी अभिनंदन करेन. एकदम चांगल्या प्रकारचा खेळाडू एक आपल्या संघासाठी जो सामना केला त्याबद्दल मी त्याला धन्यवाद देतो. या सर्व आमच्या बंडवाडीच्या सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो, सगळे प्रेक्षक आहेत त्यांना धन्यवाद देतो. हे आमचे समालोचक, सगळे आमचे पत्रकार बंधू, आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व खेळाडू यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि एक चांगल्या प्रकारची स्पर्धा संपन्न झाली असे जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
ते संतोजी पारकर साहेबांसाठी एकदा आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूयात. संतोजी पारकर साहेबांची देखील एक स्पर्धा आहे, देसाई साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे त्या स्पर्धेमध्ये देखील आपण सगळ्यांनी सहभागी होऊयात आणि ती स्पर्धा देखील आपण संपन्न करूयात. तर यानंतर सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करत आपण स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्याकडे वळतो आहोत. आमच्या या संपूर्ण मालिकेमध्ये संपूर्ण आमच्या या मालिकेमध्ये ज्याने उत्कृष्ट क्षेत्ररक्षण केलंय, आपल्या क्षेत्राचं ज्याने यशस्वी असं रक्षण केलंय आणि गोलंदाजाच्या पाठीमागे जो ठामपणे उभा राहिलाय आणि म्हणून आम्ही त्याला या आमच्या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचा किताब देणार आहोत, ज्याचं नाव आहे, ज्याने अप्रतिम असा अंतिम सामन्यामध्ये झेल टिपला तो ठरलाय स्पर्धेचा मालिकेचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, ज्याचं नाव आहे गिरीश राशिवटे. कासार्डे गावचे उपसरपंच गणेश पाताडे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक पुरस्कृत करायचं आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक गिरीश राशिवटे.
मी काढीत नाही.
यानंतर संपूर्ण मालिकेमध्ये ज्याने आपल्या गोलंदाजीने फलंदाजांची भंबेरी उडवली आणि खास करून अंतिम सामन्यामध्ये ज्याची उत्कृष्ट गोलंदाजी आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळाली, उत्कृष्ट फलंदाजी देखील ज्याने केली तो आमच्या स्पर्धेचा ठरलाय उत्कृष्ट गोलंदाज आणि ज्याचं नाव आहे संकेत सावंत. सोसायटीचे चेअरमन दीपक सावंत यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते आपण संकेत सावंतला उत्कृष्ट गोलंदाजीचा किताब हासिल करायचा.
सावंत इकडे बघा.
यानंतर उत्कृष्ट फलंदाज म्हणून आमच्या मालिकेमध्ये आपण ज्याची निवड केली आहे, पहिल्या सामन्यामध्ये ज्याने निराश केलं, दुसऱ्या सामन्यामध्ये ज्याला जीवनदान मिळालं, त्या मॅच मध्ये त्याने चांगली खेळी केली आणि त्यानंतर त्याने शेवटपर्यंत अजिबात मागे वळून पाहिलं नाही. आपल्या फलंदाजीने गोलंदाजांवरती अक्षरशः धावांची बरसात केली, धावांचा पाऊस पडला, लुटलोवाली षटकं त्याने बनवली आणि म्हणून त्याला उत्कृष्ट फलंदाजाचा किताब आपण देणार आहोत, ज्याचं नाव आहे प्रथमेश गाडे.
दिसणार कसे व्हिडिओ? ब्राईटनेस कमी आहे. मग नंतर करणार कसा दिसणार?
उर्फ रावण. दीपक पाताडे यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते.
भाई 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 दोन टेबल भाई भाई इकडे ये बाजून भाई माझ्याकडे बघा.
तसेच.